Hello students, welcome to the video. आणि हा व्हिडिओ खूप मुलांना डाऊट होते की CETचे registration केव्हापासून चालू होणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती असेल की CETच्या registration साठी या वर्षीपासून APAAR ID ही कंपल्सरी तुम्हाला लागणार आहे. सो मुलांनी आम्हाला विचारलं की APAAR ID कसं बनवायचं. सो खूप मुलांचे डाऊट असल्यामुळं आम्ही आज या टॉपिकवरती व्हिडिओ बनवणार आहे. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला step to step APAAR ID कसा बनवायचा हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो आताच तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये पूर्ण APAAR ID कसा बनवायचा ते बघा. सो सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे क्रोमला. त्याच्यानंतर तुम्हाला इथं डायरेक्टली तुम्ही APAAR ID search करू शकता किंवा डिजी लॉकर सर्च करू शकता. त्यानंतर तुम्हाला जेव्हा डिजी लॉकरला तुम्ही क्लिक करसाल तुम्हाला दिसेल की APAAR ID जर तुम्हाला दिसलं ना तर डायरेक्टली लॉग इनला तुम्ही जा. लॉग इनला गेल्यानंतर जो मोबाईल नंबर तुमचा आधार कार्डला लिंक आहे तोच मोबाईल नंबर यूज करा, कारण त्याच्यामुळं तुम्हाला पुढं जे आधार कार्डला नंबर लिंक असतात तेच मोस्टली यूज होतात. सो फॉर एक्झाम्पल माझा जो नंबर आहे तो मी इथं लॉग इन करणार. मोबाईल नंबर इथे एंटर केल्यानंतर तुम्हाला OTP येणार. तुमचा जो रजिस्टर मोबाईल राहील त्याच्यावरती तुम्हाला एक 6 डिजिटचा OTP येणार, तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन होईल. जर ऑलरेडी तुमचं अकाउंट डिजी लॉकरला असेल तर तुम्हाला 6 डिजिटचा सिक्युरिटी पिन विचारणार आणि तो तुम्हाला एंटर करायचा आहे. ओके, सो त्यानंतर डिजी लॉकरला 2 स्टेप व्हेरिफिकेशन जर तुमचं असेल तर तुम्हाला परत एक वेळा मोबाईलवरती OTP येईल, तो तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही डिजी लॉकरमध्ये लॉग इन होऊन जाणार. जर तुम्ही फर्स्ट टाइम करत असाल तर तुम्हाला साइन अप करायला लावेल, आधार कार्डच्या डिटेल्स विचारतील आणि त्यानंतर तुम्ही डिजी लॉकरला एंटर असाल. डिजी लॉकरला एंटर झाल्यानंतर तुम्हाला इथं सर्च डॉक्युमेंटवरती जायचं आहे. सर्च डॉक्युमेंटवरती गेल्यानंतर सर्च डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला अपार सर्च करायचं आहे. अपार सर्च केल्यानंतर तुम्हाला अकॅडमिक बँक्स ऑफ क्रेडिट्स हे ऑप्शन इथं दिसणार आहे. त्यानंतर ते ओपन केल्यानंतर APAAR ID दिसणार आहे. सर्वांसमोर ही स्क्रीन लोड होईल. मोबाईलचा इंटरफेस आणि लॅपटॉपचा इंटरफेस हा सेम आहे, फक्त थोडे लेआउटचा चेंजेस आहेत. त्यानंतर तुमचं नेम ॲज पर आधार जे राहील ते इथं ऑलरेडी ऑटोमॅटिकली लोड झालेलं असेल. तुमची डेट ऑफ बर्थ इथं लोड झालेली असेल, जेंडर इथं झालेलं असेल. आता आयडेंटिटी व्हॅल्यूमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो तुमचा काही रोल नंबर तुमच्याकडे असेल, registration नंबर असेल किंवा एनरोलमेंट नंबर असेल, या तीनपैकी तुम्हाला इथं आयडेंटिटी व्हॅल्यूला यूज करायचं आहे. फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे जर रोल नंबर असेल तो यूज करायचा आहे. आता ॲडमिशन इयर, तुम्ही मोस्टली सगळे मुलं हे 12thचे आहात. सो 12thमध्ये ज्या वर्षी तुमची ॲडमिशन झालेली आहे, आता जसं तुमची सर्वांची ॲडमिशन 12thमध्ये 2025ला झालेली आहे, तर तुम्ही 2025 सिलेक्ट करसाल. कोणी जर ड्रॉपर असेल तर तो त्याच्या पहिलेचं इयर सिलेक्ट करेल, तो ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर I am student at, आता इथं कॉलेजेसची लिस्ट तुम्हाला बघायला मिळेल. याच्यामधून जे तुमचं कॉलेजचं नाव आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. कॉलेजचं नाव अवेलेबल नसेल तर तुम्हाला बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल माझं CBSE होतं तर मी तिथं माझं CBSE board select करणार आहे. त्यानंतर तुम्हाला गेट डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे सर्वांना. गेट डॉक्युमेंट केल्यानंतर 2 मिनिटांमध्ये तुमचं डॉक्युमेंट इश्यू होईल आणि तुम्हाला इश्यूड डॉक्युमेंट जे सेक्शन आहेत तिथं तुम्हाला 1 नंबरलाच तुमचं APAAR ID हे दिसेल. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं APAAR ID load होणार आणि APAAR IDचा तुम्हाला जो ABC ID आहे, APAAR ID जो आहे मेन, तो तुम्हाला इथं दिसणार आहे. सो तुम्हाला हा ID CET सेलला registration करताना लागणार आहे. सो मोस्टली तुम्हाला ही प्रोसेस समजलेली असेल. जर तुम्ही मोबाईलवरती करण्याचा ट्राय करत असाल आणि तुम्हाला काही डाऊट येत असाल तर तुमच्या स्क्रीनवरती एक नंबर आलेला असेल, तुम्ही त्याच्यावरती कॉल करू शकता. त्यानंतर तुम्हाला ही पूर्ण प्रोसेसची एक स्टेप वाईज डॉक्युमेंट जर पाहिजे असेल तर ते पण CET सेलनी यावर्षी प्रोव्हाइड केली आहे. त्यासाठी तुम्हाला CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटला जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट टॅबवरती जायचं आहे. त्यानंतर how to create APAAR ID याच्यावरती तुम्ही जेव्हा जाताल तर तुम्हाला CET सेलकडून पूर्ण डिटेल PDF तुम्हाला इथं मिळणार आहे. जसं मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलंय की व्हिजिट डिजी लॉकर, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर एंटर करा, पिन एंटर करा, क्लिक ऑन APAAR ID, ही पूर्ण जी A to Z process आहे ती या डॉक्युमेंटमध्ये अवेलेबल आहे. सो तुम्ही हे पण रेफर करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला डिजी लॉकरची ID कशी बनवायची ते जमत नसेल तर ती सुद्धा मॅन्युअल इथं CET सेलनी प्रोव्हाइड केलेली असेल. जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुमच्या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यासोबत कनेक्ट करा, आम्ही तुम्हाला हेल्प करू. आणि काही जर तुमचे पॉईंट्स असतील की ज्याच्याबद्दल तुमचे डाऊट्स आणखी कव्हर झालेले नाही तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करू. Thank you students, keep preparing, best of luck.